वारकऱ्यांची सेवा हीच विठ्ठलाची सेवा. खडकलाटच्या अशोक यादव यांचे कौतुकास्पद कार्य, वर्षभर करतात वारकऱ्यांची सेवा. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्ती व्यस्त आहे. असे असताना आपल्या दिनक्रमामध्ये अध्यात्माकडे जाणे थोडे अवघड बनत चालले आहे. असे असले तरी ईश्वर सेवा ही अत्यंत गरजेचे असल्याचे मानून खडकलाट येथील प्रगतशील शेतकरी अशोक यादव, अनिल यादव व यादव परिवाराकडून वारकऱ्यांची सेवा हीच श्री विठ्ठल रुक्माईची सेवा समजून संपूर्ण वर्षभर पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करत असतात. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबाबत परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. हरळी येथील वारकऱ्यांचे जंगी स्वागत करून त्यांना दुपारचा प्रसाद वाटप करण्यात आला. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. गेल्या सतरा वर्षापासून हरळी तालुका गडहिंग्लज येथील वारकरी, टाळकरी, माळकरी व भाविक भक्त पायी चालत पंढरपूरला जात असतात. आषाढी वारीमुळे मोठ्या संख्येने भाविक भक्त यामध्ये सहभागी होत आहेत. दिंडी चालक हरिभक्त पारायण तुकाराम महाराज देसाई हे असून गेल्या सतरा वर्षापासून ते दिंडीची व्यवस्था करत आहेत. यावर्षी देखील साठ वारकरी, टाळकरी, माळकरी व भाविक भक्त पायी चालत पंढरपूरकडे जात आहेत. त्यामध्ये वीस महिला व चाळीस पुरुषांचा सहभाग आहे. अशोक गणपती यादव व अनिल गणपती यादव यांच्या घरी सर्व भाविक भक्तांना दुपारचा प्रसाद व राहण्याची व्यवस्था करण्यात आली. प्रारंभी यादव कुटुंबातील महिलांच्याकडून तुळस व वीणापूजन करण्यात आले. औक्षण करून सर्व वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर आरती करून दुपारचा प्रसाद वाटप करण्यात आला. वारकऱ्यांच्याकडून भजनाचे आयोजन करण्यात आले होते. महिला वारकऱ्यांच्याकडून देखील भजन सादर करण्यात आले. यावेळी तुकाराम देसाई महाराज म्हणाले, यादव कुटुंबाकडून गेल्या सतरा वर्षापासून आमच्या दिंडीचे अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात व्यवस्था करण्यात येत असते. त्याचबरोबर दिंडीत असलेल्या गोरगरिबांच्यासाठी मदत देखील यादव परिवाराकडून करण्यात येत असते. यावर्षी यादव परिवाराकडून करण्यात येत असलेले दिंडीमध्ये नव्याने सहभागी झालेल्या वारकऱ्यांची फेटा बांधून सत्कार करण्यात आले व वारीमध्ये प्रत्येक वर्षी यावे अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांच्याकडून यादव कुटुंबियांचे आभार मानण्यात आले. संपूर्ण वर्षभरात अशोक यादव, अनिल यादव व यादव परिवाराकडून अनेक दिंडींची व्यवस्था करण्यात येत असते. राहणे, खाणे व इतर व्यवस्था यादव परिवाराकडून करण्यात येत असते. यामुळे प्रगतशील शेतकरीबरोबरच दिंडीतील वारकऱ्यांची व्यवस्थापक म्हणून देखील यादव परिवाराकडे पाहिले जाते. या त्याच्या तुष स्तुत्य उपक्रमामुळे परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. हरळी येथील वारकऱ्यांच्या सोबत यादव परिवारातील सर्व सदस्य झुम्मा फुगडी भजन करून आपला आनंद व्यक्त केला. सायंकाळी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली. यावेळी यादव परिवारातील सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बास बास.
ए बाळा, तिथं बसून काय?
घेते की वर आता.
सखूबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई अभंग ऐकून मन आनंदित होई, यांचे अभंग ऐकून मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. तरी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
जपिले वाणी गेले, त्यांना सुटले दोन पाणी. त्यांना जपिले वाणी गेले, त्यांना सुटले दोन पाणी.
माझे नाव सुनीता प्रताप पाटील. माझे मामांचं गाव हरळी. मी त्या हरळीतनं आता सतरा वर्ष झाले मी दिंडीला येते. पर भरपूर त्यांच्या दिंडीत पण भरपूर म्हणजे असं सहकार्य चांगलं हे असते, सगळे मिळून मिसळून राहतात. परत यादवांना ह्यांच्या घरी मी आता सतरा वर्ष झाली येते. त्यांची सेवा अत्यंत आणि सुंदर, एवढी सुंदर की डोळ्याचं पारणं फिटल एवढी सुंदर. परत त्यांची जेवणाची सोय, परत बसण्याची सोय, सगळ्यासनी आपुलकी, माया, प्रेम एवढं असते की ते आपल्याला म्हणजे घरातल्यासारखंच एक मानतात इथं आले की. त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. त्यांचा मी पूर्ण धन्यवाद आहे. रामकृष्ण हरी.
दिंडीबरोबर आणि त्यांच्या विविध फॅमिली म्हणजे कुटुंब कौटुंबिक कार्यक्रमात देखील तुमचा सहभाग आहे.
होय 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 त्यांनी आम्हाला सगळ्या कार्यक्रमात बोलतात. परत गणपतीच्या वेळेला त्यांच्या वडिलांच्या सरादच्या वेळेला, परत त्यांचं जे काही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमात आम्हाला त्यांनी सहभागी करून घेतात.
दिंडीला आता स- कु- कुठल्या दिवशी तुम्ही अ, चालत चालू केलं आहे?
सोमवारी.
सोमवारी. हे तिसरा दिवस आज.
हा तिसरा दिवस.
अ, किती दिवसाची दिंडी आहे?
आमची पंधरा दिवसाची.
पंधरा दिवसाची आहे. अ, दिंडीतला अनुभव तुम्हाला काय वाटते म्हणजे?
भरपूर अनुभव आहेत, तुम्हाला सांगाल तेवढे कमी आहे.
कमी आहे. अ, चालतंय, धन्यवाद.
माझं नाव गुरुवर्य श्री तुकाराम महाराज देसाई. हरळी खुर्द ते पंढरपूर आषाढी पायवारी दिंडी सोहळा गेली सतरा वर्ष या दिंडीचं नेतृत्व करतोय. या दिंडीमध्ये बऱ्याच लोकांनी अनुभव घेतला. काही वाऱ्या करून या दिंडीमधून काही लोक मुक्तसुद्धा झाली. आणि या दिंडीमध्ये अशोक अण्णा यादव या कुटुंबाचं इतकं इतकं प्रेम आहे की त्याचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या घरी आम्ही बऱ्याच वेळा येतोय. यथेच्छ अगदी सेवा करून, भजन सेवा करून, कीर्तन सेवा करून सुद्धा या ठिकाणी आम्ही गेलेलो आहोत. आणि यांचं एवढं सहकार्य आहे की कशाही गोष्टीला ते आम्हाला कमी पडू देत नाहीत आणि त्या गोष्टीचा पुरेपूर वजाबाकी करत नाहीत. भगवान परमात्मा त्यांना भरभरून त्यांचा सहकार्य करत असतो, त्यांना देत असतो. ही पांडुरंगाची, माता रुक्माईची कृपा आहे.
अ, त्यांच्या कुटुंबाबद्दल हे सांगितला. अ, त्यांच्या कुटुंबाच्या प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही असता, घरची वास्तुशांती असू दे, आईवडिलांचे श्राद्ध असू दे किंवा गणेश चतुर्थी, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
होय. नाही, ह्या गोष्टी इतक्या त्यांनी आवर्जून वाहून घेऊन करतात, जेणेकरून त्यांना एक सेवा करायची आहे. पांडुरंग हा प पंढरपुरातच आहे असं नाही, दिंडीमध्ये वारकऱ्यांच्या मधून तो चालत असतो. सर्व काही त्यांनी का आपल्याला दिलेलं असतं, तोही खातही असतो, पण ते त्यांना त्याची अनुभूती आली म्हणून ते दिंडीची सेवा यथेच्छ करत राहतात.
धन्यवाद. अ, तुमचं म्हणजे तुम्हाला पंढरपूरला जाण्यासाठी खडकलाट ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.